अधिकृत उमेदवारीने रोहा तालुक्यामध्ये भाजपा आज सगळीकडे आज दिसत आहे आणि भाजपाचे तुम्ही आणि बाकी दोन गणामध्ये दोन उमेदवार भाजपाचे अधिकृत आहेत, तर एकंदर पक्षाने फार मोठी तुम्हाला संधी आणि तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे.
सर्वप्रथम मी आमचे अध्यक्ष धैर्यशील पाटील, आस्वाद पाटील यांना मी धन्यवाद देतो की जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आघाडी आहे, पण अलिबाग मतदारसंघामध्ये म्हणजे मुरुड बिरुड अलिबाग, तर इथे आस्वाद पाटील यांना त्यांनी परवानगी दिली की तुम्ही कोणाबरोबर युती आघाड्या करा. पण ह्या मतदारसंघामध्ये काही युती आघाडी काही झालेली नाही आणि त्याच्यामुळे हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष माझी बहीण आमदार होती, पाच वर्ष मी होतो आणि रायगड जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही अनेक विकासात्मक कामं प्रत्येक गावामध्ये केलेली आहे. आम्ही जेव्हा उमेदवारीची मागणी केली तर लोकांना प्रश्न पडला बी जे पी आहे कुठे? ती वस्तुस्थिती आहे. या भागामध्ये बी जे पीची संख्या कमी आहे, जे आहेत ते माझ्याबरोबर आहेत. आणि या लोकांनी मागणी केली की लोकप्रतिनिधी फिरले पाहिजेत, विरोधी पक्ष असला की त्यांना अलर्ट राहायला लागतं, नाहीतर मी तर उमेदवारी जर माझ्या पत्नीने भरली नसती, मी तिला पण धन्यवाद देतो की तिने माझा विनंतीला मान देव ठेवून तिने याच्यामध्ये पदार्पण केलं, का तिला इथं उभं राहायची गरज नाही. ती ज्या मतदारसंघाची मेंबर होती, अशुर्य मतदारसंघ तो आमचा पारंपरिक आहे, तिथे ती उभी राहिली असती. पण इथे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडले पाहिजेत, त्याला वाचा फोडली पाहिजे, म्हणून आम्ही इथे हे केलं आहे. तर माझी पक्षश्रेष्ठींकडे मागणी होती, धैर्यशील पाटील आहेत, धारप आहेत, की बाबा हा मतदारसंघ, का ह्या मतदारसंघामध्ये आस्वाद पाटील हे जिल्हा परिषदचे मेंबर होते, तर आम्हाला हा सुटावा. पण काय तो दुर्दैवाने सुटला नाही. लोकांना प्रश्न पडला की मी मागे घेईन, कारण मी एकदा विचारपूर्वक सगळ्यांची परवानगी घेऊन हा मी फॉर्म भरला. मी धैर्यशील पाटील, आस्वाद पाटील, आशिष शेलार, धारप साहेब यांना सगळ्यांना, चव्हाण साहेब यांना सगळ्यांना विचारलं आणि त्यांनी मला त्यावेळेला होकार दिला की बाबा हरकत नाही, तुम्ही उमेदवारी करा. पण मधल्या काळामध्ये काही युती आघाडी झाली, मी काय त्या मीटिंगला नव्हतो आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे राष्ट्रवादी बरोबर आघाडी आहे, तर माझा काही त्याला विरोध नाही. पण मधल्याच भागामध्ये आमची अपेक्षा होती नेतृत्वाकडे की जिल्ह्यामध्ये एक वाक्यता असती तर बरं झालं असतं. आणि बी जे पीमध्ये पंडित पाटील, आस्वाद पाटील त्यांची सगळी टीम आल्यामुळे, कारण ह्या टीमनी जिल्ह्यावरती बऱ्याच वर्ष सत्ता केलेली आहे. मी स्वतः अध्यक्ष होतो, चित्रा पाटील उपसभा उपाध्यक्ष होते, आस्वाद पाटील अध्यक्ष होते, त्यांना अनुभव आहे. आणि संघटनेनी नेत्यांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे होता, पण तसं काही झालं नाही. ठीक आहे, इलेक्शनमध्ये होत असतं, कारण हे तीन तीन पक्षाचं सरकार आहे. अनेक नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, मुंबई, नवीन मुंबई, इथे आता विरोधी पक्षाची लढाई नाही, सत्ताधारी पक्षातल्याच पक्षामध्ये इलेक्शन होत आहे. तर मला मी चव्हाण साहेबांना धन्यवाद देईन आणि धैर्यशील पाटील की त्यांनी आम्हाला या मतदारसंघापुरतं उभं राहायची आम्ही अधिकृत आम्हाला कमळ चिन्ह दिलं आहे. लोकांना प्रश्न पडला की कमळ चिन्ह पंडित शेठला कसं मिळालं, आम्ही नवीन आलो. लोकांना वाटलं की पंडित शेठ डेअरिंग कसं करतो, इथे तर कोण साहेब लोकांची हे आहे. पण माझा आत्मविश्वास आहे, कारण इलेक्शन जय पराजय होत असतात. कुठला संघ मजबूत आहे, कुठला संघ कमकुवत आहे. कारण अफगाणिस्तानची पण मॅच इंडियाबरोबर होते आणि अफगाणिस्तान पण जिंकतो नशीब. पण मला आत्मविश्वास आहे की आम्ही नव्याने लादलेला इथे नाही, कारण सातत्याने या प्रत्येक गावामध्ये माझे वडील प्रभाकर पाटील असतील, मीनाक्षी ताई असतील, यांनी थेट संपर्क ठेवल्यामुळे आज हजारो कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत. आणि लोकशाहीमध्ये हा मतदार माझाच आहे असं काही आताच्या सध्याच्या राजकारणात आपल्याला सांगता येत नाही. आणि निश्चित आज बी जे पी हा मोठा पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे आणि खऱ्या अर्थाने याच्यासाठी विकासाचा निधी भरपूर प्रमाणात होतो. आम्ही ज्या पक्षात होतो त्यावेळेला विकासाचा निधी कमी होता आणि पवारच्या विरुद्ध होतो. पण आज परिस्थिती अशी आहे की हा मेंबर दक्षिण भागातला एकमेव बी जे पीचा मेंबर आहे. लोकांना तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, कारण बी जे पीमध्ये आल्यामुळे ऑलरेडी आमची जिल्हा परिषदमध्ये आम्ही सव्वीस मेंबर निवडून आणले होते. पोलादपूरला पण मी शेका पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. पण पक्षाने काय ह्या उमेदवारीबाबत जी भूमिका घ्यायला पाहिजे होती घेतली ना, ठीक आहे.
कालपर्यंत लोकांना वाटत होता, दुपारपर्यंत लोक वाट बघत होती की पंडितशेठ उमेदवारी मागे घ्यायला येईल. मी जर मागे घेतली असती तर मी भरलंच नसतं ना फॉर्म, मागे घ्यायचा काय विषय येतो? कारण मी विचारपूर्वक आणि शेवटी जनता ठरवते कोण निवडून येईल काय. आम्हाला निश्चित खात्री आहे की आज धुमाळ आहेत आमच्या, तुझं नाव काय, धसाडे मॅडम आहेत, यांनी काम चांगलं केलेलं आहे आणि ह्यांना पण संधी मिळाली. एका मतदारसंघामध्ये तीन कमळ मिळाली, मला वाटते म्हणजे एक ही जादू आम्ही केलेली आहे. देशामध्ये नरेंद्रजी मोदी, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, असं असताना मला पण प्रश्न पडला की आम्ही धैर्यशील पाटील असतील हे सगळे लोक शेका पक्षातून बी जे पीत आलेले आहेत, तर दक्षिण भागामध्ये जोर लावला असता तर याच्यापेक्षा चित्र वेगळं असतं. नीट आहे, पक्षाला तिन्ही पक्षाचं सरकार चालवायचं असतं, तीन पक्षाचं समाधान करायला लागतं, तर आमची काय त्याबद्दल तक्रार नाही. आणि इलेक्शन हे चार पाच दिवसावर आलं. आता ते बॅनर कधी छापायचे, गावात जायचं कधी, आणि मला निश्चित फायदा आहे की या गावामध्ये लोक कोण राहत नाहीत, बाहेरची लोक असतात. निश्चित कमळ चिन्ह मिळाल्यामुळे माझा विजय नक्की आहे. आणि कमळ चिन्ह दाबाची मतदान करण्याची पहिलीच वेळ ग्रामीण भागात आहे, त्याच्यामुळे निश्चित आम्हाला यश मिळण्याची आशा आहे. शेवटी इलेक्शन आहे आणि निश्चित त्याच्यामुळे, कारण पळून जाता कामा नये, आपण काय रणछोडलाच नाही.
घोसाळे.
मला व्यासपीठ मिळेल, कारण खासदारांच्या लेवलचा प्रश्न आहे. जलजीवन मिशनला केंद्र सरकारचा निधी न आल्यामुळे हे काम थांबलेलं आहे. वास्तविक एवढी कोटी रुपयाची योजना मंजूर करायचं काही नव्हती, ऑलरेडी ती योजना चालूच होती, पण प्रादेशिक योजना करण्याचे दिवस संपलेत, कारण लोक पाणीपट्टी भरत नाहीत. जी बेचाळीस कोटीची योजना अडतीस कोटीवर आलेली आहे, त्यातले वीस कोटी रुपये खर्च झालेले आहेत. पण याच्या विरुद्ध ह्या संदर्भाचे आवाज उठवायला पाहिजेत. मगाशी चर्चा करताना तुम्ही मला सांगितलं की रोहा तालुक्यातला विरोधी पक्ष पत्रकार आहेत, निश्चित आपण त्याचा पाठपुरावा करू. मी आमदार असताना, मीनाक्षीताई आमदार असताना सव्वीस गाव योजना आम्ही कार्यान्वित केली, पण मधल्या काळामध्ये ती बंद पडलेली आहे. निश्चित आपला मेंबर निवडून आला की आम्ही संबंधित मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करू. आणि कुंडलिका नदी जी प्रदूषित आहे, मीनाक्षीताई आमदार असताना, मी आमदार असताना रामदास कदम यांना लक्षवेधी सूचनेद्वारे मी हा प्रश्न मांडला. त्याच्या त्यावेळेला आश्वासित केलं होतं पाईपलाईन टाका, आम्ही त्याचा पण पाठपुरावा करू. आणि माझी मतदारांना पण विनंती आहे की बी जे पीचा अधिकृत इथे मेंबर गेल्यानंतर पक्षाचा भागाचा दृष्टिकोन बदलेल. सरकारला आम्ही जे जे बोलू ते देणं भाग पडेल. तर माझा मतदारांना विनंती आहे, भाकरी फिरवा, पानं फिरवा आणि घोडा फिरवा. लोक पुन्हा एकदा आस्वाद पाटील यांना या जनतेने निवडून दिलं, पण विरजोलीला हॉस्पिटल मी भाई पाशीलकर यांनी माझ्याकडे मागणी केली होती, मी आरोग्य खात्याचा सभापती असताना. भाई बोलले, पंडित शेठ हा ठराव घ्या, कारण ते कोकबनचं हॉस्पिटल होतं, ते आम्ही मंजूर केलं, पैसा जनतेचा आहे. आज आस्वाद पाटील मेंबरला असताना, ते अध्यक्ष असताना त्यांनी पाठपुरावा केला. आमचं प्राधान्य असणार आहे की त्या तिथं स्टाफ भरला पाहिजे. हॉस्पिटल बांधून तयार आहे पण त्याच्यात स्टाफ नाही, तर आम्ही त्याचा पण पाठपुरावा करू. खऱ्या अर्थाने भावना पाटील यांची उमेदवारीमुळे येथील ज्या ग्रामीण भागातील जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यासाठी एक आवाज उठवायला सर्वसामान्य जनतेला वाव मिळेल. आणि आम्ही काय साधे लोक आहोत, काय पोलीस नाही, काय नाही, काय सिक्युरिटी पण नाही, त्याच्यामुळे लोक सहज आमच्याकडे येतात, आम्ही कुठे पण बसतो. हे आमचे गरीब समाजातील लोक आहेत, काय हायफाय काहीच नाही. त्याच्यामुळे निश्चित आहे. तर माझी तुमच्याद्वारे आज काही लोकांनी विचारलं की रेकॉर्ड झाला, काय रेकॉर्ड बिकॉर्ड काय नसतं, धारिष्ट लागतं आणि ते धारिष्ट आमच्या उमेदवारांनी दाखवल्याबद्दल मी त्या उमेदवाराला पण धन्यवाद देतो. आणि आम्ही गेल्या दोन महिन्यापासून प्रत्येक गावामध्ये आम्ही संपर्क साधले, लोकांचे प्रश्न काय आहेत ते बघितले आणि मी भारतीय जनता पार्टीच्या ह्या भागातील लोक कार्यकर्त्यांना मी जरूर धन्यवाद देईन की त्यांनी आमच्या उमेदवारीला बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्याच्या प्रेमापोटीच मी हे पाऊल उचललेलं, निश्चित त्याच्यामध्ये यश येईल. साहेब, आता जिल्हा परिषद मेंबरला मर्यादा असते, हे प्रश्न खासदार आणि आमदाराचे आहेत, त्या सभागृहाला तेवढं व्यासपीठ नाही. पण हा मेंबर आल्यानंतर आम्ही संबंधित मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करू, कारण जिल्हा परिषद मेंबरला मर्यादित मर्यादा आहे. हे प्रश्न जे विद्यमान खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांनी याचा पाठपुरावा मध्ये करायला पाहिजे. मी आमदार असताना याचा पाठपुरावा केला होता आणि एम एम आर डी ह्या भागामध्ये मंजूर देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा मी पाठिंबा दिला, नाही तर एम एम आर डी फक्त ठराविक दहा बारा पेण तालुक्यातल्या अलिबाग गावामध्ये होत्या. आमदाराला बरेच अधिकार असतात, त्याचा वापर करायला पाहिजे. जे प्रश्न आमदाराच्या लेवलला आहेत ते सोडवतील. बघू आता युतीतलं सरकार आहे, जिल्हा परिषद मेंबर झाल्यानंतर परत एकत्रच बसायचं आहे.
लोकसभेला खासदार तटकरेंना.
राजकारण आहे. तटकरे साहेब आज पण माझे चांगले सहकारी आहेत. आम्ही कधी काय असतो तो फोनवरती बोलतो. शेवटी राजकारण विषय आहे. त्यांचं प्रेम या मतदारसंघावरती भरपूर आहे. त्यांना वाटतं की माझ्याच हातात पाहिजे. हे राजकारणाचा भाग आहे. काय वैयक्तिक काय दुश्मनी नाही. तटकरे साहेब काम भरपूर करतात. त्यांचं ह्या वयात देखील ते मतदारांशी थेट संपर्क साधत असतात आणि त्यांचा एक आत्मविश्वास असतो. त्यांचा जसा आत्मविश्वास आहे तसा पंडित शेठ पण प्रभाकर पाटलाचा पोरगा आहे. मला पण या श्रमजीवी जनतेचे आणि कष्टकऱ्यांचे कामं करायचे आहेत. त्याच्यामुळे तटकरेंचं प्रेम या मतदारसंघात त्यांचं काम पण भरपूर आहे. हा मतदारसंघ पहिला त्यांच्या मतदारसंघात ते इथले आमदार होते, त्याच्यामुळे त्यांचं पण थेट हे आहे आणि मी पण आमदार होतो, त्याच्यामुळे काय विषय नाही. पण मॅचमध्ये काय होईल शेवटच्या बॉलपर्यंत काय सांगता येणार नाही, पण शेवटच्या बॉलनंतर मीच सिक्स मारणार आहे, माझी पत्नी निवडून येणार आहे, एवढं मी खात्रीपूर्वक सांगतो. जय हिंद.